भालोद या गावाच्या शेतशिवारात एक शेहेचाळीस वर्षीय इसम हा तोल जाऊन विहिरीत कोसळला आणि त्याच्या डोक्याला जबर दुखापत झाली. त्याला तातडीने विहिरीतून काढून ग्रामीण रुग्णालय yawal या ठिकाणी आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्यास मयत घोषित केले. ही घटना रविवार दिनांक एकोणावीस octomber रोजी घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात रविवार दिनांक एकोणावीस octomber रोजी रात्री अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal. भालोद या गावातील रहिवासी गणेश बाबूराव कोडी वय शेहेचाळीस वर्ष हे शेतशिवारात गेले होते. दरम्यान तोल जाऊन ते शेतविहिरीत कोसळले. त्यांच्या डोक्याला दुखापत झाली. हा प्रकार निदर्शनास येताच त्यांना तातडीने तेथून उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मयत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार संजय झालटे करीत आहे. yawal शहरातील भुसावळ रोडावर आई हॉस्पिटलच्या शेजारी असलेल्या मोरे इलेक्ट्रॉनिक्समध्ये दीपावली धमाका ऑफर सुरू झाली आहे. दिवाळी maha एक्सचेंज ऑफर या ठिकाणी सुरू आहे. बंद पडलेले जुने इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे जसे की T V, mobile, fridge, washing machine, A C, cooler, पंखे, होम थिएटर, आटा चक्की, मिक्सर ग्राइंडर, इन्व्हर्टर व इतर गृहोपयोगी वस्तू या जुन्या देऊन त्याच्या बदल्यात अल्प स्वरूपातील रक्कम देऊन नवीन इलेक्ट्रॉनिक्स साहित्य तुम्ही घेऊन जाऊ शकतात.
तरी साहित्य खरेदीसाठी या ठिकाणी बजाज फायनान्स देखील उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे दहा हजाराच्या खरेदीवर हमखास गिफ्टची देखील या ठिकाणी ग्राहकांना संधी आहे. तेव्हा विचार कसला करताय? दीपावली धमाका ऑफरचा लाभ आजच घ्या आणि दीपावलीसाठी जर खरेदी करायची असेल तर आजच भेट द्या मोरे इलेक्ट्रॉनिक्स, आई हॉस्पिटलच्या शेजारी, भुसावळ रोड, yawal.